बाजूच्या घरी नाही जायचं, घरीच वाटायचं. नवीन पाटा रुसणा आणला असेल तर कसा वापरायचा? पहिले पाटा धुवून घ्यायचा, नंतर त्याच्यावर खसं खसं मीठ वाटायचं. पहिले मीठ वाटल्यानं पाट्याचा दगड मजबूत बनतो. मग पाटा धुवून घ्यायचा, नंतर उलशेक तांदूळ घ्यायचे, ते पण पाट्यावर दन दन वाटायचे, चारी बाजूनं वाटायचे. रुसणा पण चारी बाजूनं फिरवायचा. तांदूळ वाटणं झाले की रुसना पाटा धुवून घ्यायचा. अशी प्रोसेस लगातार तीन दिवस करायची. चौथ्या दिवशी मिरच्या वाटायला घ्यायच्या. मिरच्या वाटल्यानंतरच पाटा रुसना तयार होईल. आता म्हणायचं नाही आमच्याकडे पाटा नाही म्हणून, गपचिप घरीच वाटण वाटायचं. पाटा रुसना काय, पण हल्लीच्या पोरी जात्याला पण विसरून गेले आहे. पहिल्या काळामध्ये काही चक्की नव्हती पोरी, जात्यावरच पीठ दळावं लागत होतं. पोरी आज चक्क मुंगाची डाळ बनवली घरी, ते फक्त जात्यामुळं. या जात्यावर तू मुंगाची उडदाची डाळ बनवू शकते. रागीच्या भाकरी खाण्यासाठी रागीचं पीठ पण दळू शकते. बघितलं ना पोरी कशी झटकीपट मुंगाची डाळ बनवली, वेळ पण लागत नाही पोरी, एक सारखी मुंगाची डाळ बनते. फक्त लक्षात ठेव, सात नऊ दहा बारा इंच वेगवेगळ्या जात्यातून वेगवेगळे धान्य दळता येतं. जातं आणि पाटा रुसना विलेज डेकोर कडून मी मागवला आहे. आता नाही बोलायचं माझ्याकडे नाही म्हणून. तुला हवा असन जातं पाटा रुसना, कमेंट बॉक्स मध्ये लिंक दिली आहे. चाल मग कर ऑर्डर.